नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एशा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. अमेरिकेतून सोनं हलवलं गेलं. कोणी हलवलं? तिकडचे जे दिग्गज श्रीमंत लोक आहेत त्यांना आता अमेरिकेमध्ये सोनं नको आहे. सोनं नकोय म्हणजे काय? सोनं नकोय असं नाहीये, पण त्यांना ते फिजिकली अमेरिकेमध्ये ठेवायचं नाहीये. त्यांनी डिलिव्हरी तर घेतलेली आहे, पण ती डिलिव्हरी ही त्यांना अमेरिकेत नको आहे. आणि कारण काय असेल त्याचं? कोणी हलवलं हे सोनं, नेलंय कुठे, हे सगळे वाद आहेत. तुम्हाला आठवत असेल की डोनाल्ड ट्रम्प हे जेव्हा प्रेसिडेंट झाले तेव्हाच त्यांनी एक मोठी घोषणा केलेली होती की फोर्ट नॉक्स हा अमेरिकेचा सोनं साठवण्याचा, संग्रह करण्याचा एक मोठं ठिकाण आहे आणि त्याचं आम्ही ऑडिट करणार आहोत असं त्यांनी जाहीर केलेलं होतं. म्हणजेच फोर्ट नॉक्स मध्ये प्रत्यक्षामध्ये सांगितलं जातं तेवढं सोनं आहे की नाही हे मी जाऊन बघणार आहे, त्याची पाहणी करणार आहे आणि त्याचं व्हिडिओ ट्रान्समिशन हे लाईव्ह होणार आहे अशी त्यावेळी वदंता होती. ही पाळी ट्रम्प यांच्यावरती का आली? कारण काही लोक शंका व्यक्त करायला लागले होते की फोर्ट नॉक्स मध्ये तुम्ही जे सोनं ठेवलेलं आहे म्हणता ते तिथे प्रत्यक्षात नाहीये, ते गायब झालेलं. ते कोणी गायब केलं, कसं गायब केलं, अजूनपर्यंत ते आहे की नाही याचा कोणालाही थांगपत्ता नाही. आता जवळजवळ 8 ते 10 महिने होत आले, पण ट्रम्प फोर्ट नॉक्सच्या आजूबाजूला सुद्धा फिरकलेले नाहीये. आणि हे सगळं होत असतानाच पुढच्या बातम्या ज्या येत आहेत त्या बातम्या अतिशय महत्वाच्या आहेत. ती बातमी अशी आहे की JP Morgan हे एक अमेरिकेतले टॉपमोस्ट बँकर्स म्हणा तुम्ही, त्यांच्या हातामध्ये सर्व प्रकारचे आर्थिक व्यवहार असलेले, म्हणजे त्यांचं ट्रेडिंग पण आहे, शेअर स्टॉक्स मध्ये आहेत, ते कमोडिटी मार्केट्स मध्ये आहेत. JP Morgan कुठे नाहीत असा विचार तुम्ही करू शकता. तेव्हा मॉर्गननी आपले जे सगळे सोन्याचे व्यवहार आहेत ते अमेरिकेतून एक दिवस उठून अचानक हलवले. आणि हलवले कुठे हलवले तर ते सिंगापूरमध्ये आणले, म्हणजे आशियामध्ये आणले. ही गोष्ट ही सामान्य गोष्ट नाहीये. 2008 साली ज्या वेळेला अमेरिकेमध्ये आर्थिक परिस्थिती गंभीर झाली आणि एकामागून एक बँका कोसळल्या, लेहमन ब्रदर्स हे सर्वात मोठं नाव आठवत असेल तुम्हाला. आणि हे सगळं काय झालं होतं तर हाऊसिंग बबल, म्हणजे लोकांनी घरासाठी कर्ज घेतली आणि अखेर ती कर्ज फेडण्याची शक्ती त्यांच्यात उरली नाही. तेव्हा मग बँकांना हातामध्ये पैशाचा तुटवडा झाला, कारण प्रत्येक बँक कॅल्क्युलेट काय करते की मी इतकं कर्ज दिलेलं आहे त्याचा हप्ता लोकांकडून इतका येणार आणि त्या कॅश वरती त्यांचे व्यवहार चालू असतात. परंतु तसं झालं नाही. जेव्हा येणारे पैसे थांबले तेव्हा पैशाचा तुटवडा झाला आणि एका मागून एक बँकांवरती आर्थिक संकट आलं. मग त्याच्यामध्ये जॉर्ज बुश हे तेव्हा होते, ऑगस्टच्या दरम्यान त्यांनी जाहीर करून काहीतरी सरकारकडून पैसे त्याच्यामध्ये टाकले आणि ते संकट बंद केलं, कारण अखेर 2008ची नोव्हेंबरची निवडणूक अशी गळ्याशी आलेली होती तेव्हा. हे सगळं घडत ज्या वेळेला होतं त्यावेळेला ह्या श्रीमंतांनी विचार केला की हे सगळं काही खरं नाही. तेव्हा त्यांनी पेपर गोल्ड जे असतं, म्हणजे अनेक जण सॉव्हरेन बॉन्ड्स घेतात किंवा आणखी काही प्रकार असतात ज्याच्यामध्ये तुमच्याकडे प्रत्यक्ष सोनं येत नाही, पण तुम्ही तुमच्याकडे सोनं असल्यासारखे तुम्ही गुंतवणूक करता आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा ते विकून टाकता. म्हणजे तुम्हाला अगदी 10 तोळे सोनं घ्यायचं नसेल तर तुमच्याकडे आजच्या रेटनी समजा किती जे असतील 10 लाख रुपये, तुम्हाला जर का थेट येऊन घरामध्ये 10 लाख रुपयाचं सोनं ठेवायचं नसेल तर तुम्ही पेपर गोल्ड घेता आणि त्याच्यावरती चालतं. पण आजच्या घडीला भारताने सुद्धा आपला सोन्याचा साठा हा परत मागवलेला आपल्याला माहितीये. 2 ते 3 हप्त्यामध्ये सोनं आलंय आणि आता आणखी पुढचे जे हप्ते आहेत तेही येणार आहे. भारताने लकडा लावलेला आहे की आमचं सोनं आमच्याकडे परत द्या म्हणून. तसंच प्रकार झाला चीनच्या बाबतीमध्ये. चीनने सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडचे जे कॅश रिझर्व्ह आहेत त्याच्या ऐवजी, म्हणजे नॉर्मली माणूस काय करतो की कॅश असेल तर अमेरिकेचे सॉव्हरेन बॉन्ड्स घेतात. चीननी मोठी गुंतवणूक केलेली होती, पण ती गुंतवणूक त्यांनी 1.5 ट्रिलियन डॉलर वरून आता 700च्या आसपास आणलेली आहे, 700 बिलियनच्या. आणि उरलेलं जे पैसे त्यांच्या हाती आले त्याचं त्यांनी सोनं घेऊन ठेवलंय असं म्हटलं जातं. तर याचाच अर्थ असा की सोन्याची जी हार्ड फिजिकल डिलिव्हरी आहे ती डिलिव्हरी आज आशियामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणात आहे. सोन्याचा काही प्रमाणामध्ये तुटवडा सुद्धा असेल, जेवढी डिमांड आहे तेवढं फिजिकल सोनं मार्केटमध्ये अवेलेबल पण नसेल. ही गोष्ट जाणून JP मॉर्गननी कॉमेक्स गोल्ड म्हणजे इतर प्रेशस मेटल पण त्याच्यामध्ये येतात, हे सगळं सिंगापूरमध्ये हलवलं. हे सिंगापूरमध्ये हलवलं, ही बातमी बाहेर कशी आली असं तुम्ही विचाराल तर त्याच्यात एक मोठी गोष्ट झाली की एक जाहिरात आली मध्यंतरी आणि त्याच्यामध्ये असं लिहिलेलं होतं, head of precious metals APAC immediate relocation required, अशी एक जाहिरात टाकली गेली. आणि ही जाहिरात टाकल्यानंतर लोकांना इंटरेस्ट निर्माण झाला की काय सिंगापूरमध्ये हेड ऑफ प्रेशस मेटल्स आणि अपॅक, पूर्ण अपॅक एशिया पॅसिफिक पूर्ण रिजनसाठी जो हेड बनू शकतो, म्हणजे किती सिनियर पोस्ट होती ही, लक्षात घ्या तुम्ही ते पद. इमिडिएट रिलोकेशन रिक्वायर्ड म्हणजे तुम्ही म्हणाल की आता इंटरव्ह्यू घेतोय घेतो मग 6 महिन्यांनी रुजू होतो, तसं नाही, ताबडतोबीने इथे कामाला सुरुवात करायची. ही बातमी आल्यानंतर स्पेक्युलेशनला सुरुवात झाली आणि तेव्हा लक्षात आलं की सिंगापूरनी त्यांचे जे गोल्ड रिझर्व्ह ठेवण्याचे, त्यांचा साठा ठेवण्याच्या ज्या जागा होत्या त्याच्यामध्ये त्याच्यात चौपट वाढ केलेली आहे. म्हणजे आधी समजा 100 स्क्वेअर फूट असतील तर आता 400 स्क्वेअर फूट सिंगापूरने उपलब्ध करून दिले. हे कशासाठी? कारण हे सगळं कदाचित ही बोलणी चालू होती की JP Morgan स्वतः आले, आणखी कोण कोण येणार आहेत माहिती नाही. एक दुसरी बातमी तुम्ही वाचली असेल की युनायटेड किंगडम मधून, खास करून लंडन मधून अनेक अब्जोपती जे आहेत ते तिथून गाशा गुंडाळतायत आणि ते UAE मध्ये, अमिरातीमध्ये येऊन बसतायत. त्याच्यामध्येच आपले लक्ष्मी मित्तल सुद्धा आहेत, त्यांनी देखील तिकडचा सगळा गाशा गुंडाळलेला आहे. हे सगळं का करतायत लोक हा प्रश्न आहे. आणि ही जेव्हा जाहिरात ही आली क्रिटिकल रोलची आणि ती ताबडतोब डिलीट पण झाली. म्हणजे जाहिरात तुम्ही टाकली ठीक आहे, पण ती तुम्ही डिलीट का केली हा प्रश्न येतो. तेव्हा लक्षात येतं, कारण जेव्हा असं मोठ्या पदाची एखादी जाहिरात येते त्यावेळी ताबडतोब एखादा जे सरकारमधले जे रेग्युलेटर असतात किंवा इंटरनल रिस्क कमिटी जी असते ती ताबडतोबीने चौकशीला सुरुवात करते की बाबा ही काय पोस्ट आहे आणि ह्याच्यावरती नेमकी काय जबाबदारी टाकली गेलेली आहे आणि हे आत्ताच का आणि इमिडिएट रिलोकेशन का, हे सगळे प्रश्न ज्या वेळेला हळूहळू यायला लागले त्या जाहिरातीनंतर तेव्हा मग लक्षात आलं की अरे च्या, काहीतरी चूक झाली आहे की आपण थोडंसं उगाचच लवकरच हे सगळं उघड केलं. हे खरं म्हणजे आत्ता उघड करायला नको होतं, किंबहुना जाहिरात टाकली नसती तरी चाललं असतं. त्यांनी त्यांच्या वर्तुळामधून एखादी अपॉइंटमेंट केली असती तर ती कदाचित अंडर कव्हर्स राहिली असती, पण ते तसं झालं नाही. आणि एक लक्षात आलं की खूप मोठी पावलं काहीतरी टाकली जात आहे आणि ही पावलं कधी टाकली जातात लक्षात घ्या. याचा अर्थ असा आहे की फिजिकल गोल्ड डिलिव्हरी किंवा प्रेशस मेटलच्या डिलिव्हरी ज्या आहेत त्याचं गुरुत्व मध्य आता अमेरिकेतून सरकलेला आहे, पाश्चात्य देशातून सरकला आहे आणि तो आशियात आलेला आहे. याचा अर्थ असा की फिजिकल गोल्ड डिलिव्हरी जी आहे ती सगळी आज आशियामध्ये जास्तीत जास्त होताना दिसतेय, पश्चिमेकडे होताना दिसत नाहीये. आणि म्हणून मग तिथे एक्सचेंज ठेवण्यामध्ये काही मतलबच नव्हता, तो सगळा इथे आणला गेला. पण हेच एकमेव कारण आहे का? हेच एकमेव कारण कधी नसतं. अर्थव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून ज्या वेळेला सरकार एक प्रकारे रेग्युलेशन करायला बघतं आणि फिजिकल गोल्डची समजा त्यांनी म्हटलं की आम्ही कॉन्फिस्केट करू तर काय होईल? मला वाटतं दुसऱ्या महायुद्धाच्या आधी कधीतरी अमेरिकेत ही गोष्ट घडली की लोकांकडून गोल्ड काढून घेतलं गेलं आणि मग चा पुढचा सागा आपल्याला माहिती आहे.
आज त्या गोष्टी कोणाला आठवत नाहीत, कारण डॉलरची किंमत सुद्धा त्यांनी कृत्रिमरित्या तशीच ठेवली, त्याच्यामुळे कोणाला त्याची चणचण भासली नाही किंवा अरे ते असायला पाहिजे होतं असं वाटत नाही. पण हे जर का आज अमेरिकेत झालं तर ही भीती जर का JP मॉर्गनना असेल तर सामान्य अमेरिकन नागरिकांनी किती सावध व्हायला पाहिजे हे मी सांगायला नको. तेव्हा तो एक भाग वेगळा आहे, तो प्रत्येकाने स्वतःचा विचार करायचा आहे. आणि ज्यांच्याकडे पेपर गोल्ड आहे त्यांनी देखील हा विचार करायला पाहिजे की ह्याच्यामध्ये आता कितपत तथ्य राहिलेलं आहे ते. तेव्हा एक रेग्युलेटरी जी रिस्क आहे ती महत्वाची रिस्क आहे असं मला वाटतं. आणि तिसरी गोष्ट अशी की सिंगापूर हे कदाचित आता जो रोल स्वित्झर्लंडला मिळालेला होता दुसऱ्या महायुद्धामध्ये तो सिंगापूरला तर मिळणार नाही ना, अशी परिस्थिती आहे. कारण ह्याच्या अगोदरचं डेस्टिनेशन होतं ते हाँगकाँग होतं, बरोबर? कारण हाँगकाँग हे फ्री पोर्ट होतं, ते ब्रिटिशांच्या ताब्यात होतं, त्याच्यावर पाश्चात्यांचा विश्वास होता. पण हाँगकाँगवरती चीननी 97 साली सगळी आश्वासनं दिली की आम्ही हे सगळं नीट ठेवू म्हणून, पण नंतर शी जिनपिंग यांनी हाँगकाँगचा कब्जा केला. तो कब्जा केल्यानंतर पाश्चात्यांचा धीर सुटला आणि हाँगकाँगमध्ये आता इथून पुढे आपल्याला काही विशेष हालचाली करता येणार नाहीत हे त्यांच्या लक्षात आलं. सिंगापूरची दारं आता कदाचित उघडायला लागलेली आहेत आणि म्हणून चौपट त्यांनी जर का आपला साठाची ती सगळा स्टोरेज एरिया जर का वाढवलेला असेल आणि JP Morgan तिकडे आता एक दिवसामध्ये घोषणा आली, त्याची कुठेही चर्चा सुद्धा नाही. एवढी मोठी घटना घडते आणि त्याच्यावरती कोणी चर्चा करत नाही, ही फार विचित्र गोष्ट आहे. याचं कारण आहे की कुठे ना कुठेतरी लोकांना काही गोष्टी समजत नाहीयेत किंवा त्याचं महत्व जे आहे ते कळू नये याची काळजी कदाचित घेतली जाते. मला ही घटना जी आहे ती अत्यंत महत्वाची वाटली आणि म्हणून हा व्हिडिओ केला मी. आणि त्याच्यामध्ये अनेक गोष्टी ज्या आहेत त्या मी जोडून तुम्हाला सांगितल्या. एका गंभीर आर्थिक संकटाकडे सगळं जग चाललेलं आहे. आपल्याला माहिती आहे की अमेरिकेवरती 36 ट्रिलियन डॉलरचं कर्ज आहे आणि दरवर्षी ते 2 ट्रिलियन डॉलर ऍड करतात. त्याच्यामध्ये नुसतं व्याज द्यायचं आणि जुनं जे कर्ज आहे ते नव्याने परत द्यायचं, तर ते त्यांना आता अशक्य होत आहे. अशक्य कधी होतं लक्षात घ्या. कर्ज जे आहे ना ते 36 ट्रिलियन नाही 100 ट्रिलियन झालं तरी हरकत नसते अमेरिकेला. जोपर्यंत पैसा गुंतवणारा माणसाला हा विश्वास असतो की हा ठीक आहे, अमेरिका माझे पैसे परत देऊ शकेल. हा विश्वास जोवर असतो तोवर तो पुढचे पुढचे पैसे देत राहतो. मग तो 36 ट्रिलियनचं कर्ज झालं का 70चं झालं आणि 100चं झालं हे बघत नाही. तो विश्वास जेव्हा तुटतो त्यावेळी लोक कर्ज रोखे घेण्याचं थांबवतात, तुम्हाला पैसे देण्याचं थांबवतात, कारण त्या विश्वासाला तडा गेलेला आहे. आणि आता हा तडा गेलेला असल्यामुळे अमेरिकेच्या कर्जरोख्यांमध्ये पैसे गुंतवायला लोक नाराज आहेत असं दिसतंय. आणि तिथून मग जर का तुम्हाला नवं कर्ज मिळालं नाही तर जुन्या कर्जाची परतफेड झाली असं कागदोपत्री दाखवता येत नाही आणि तिथून ऱ्हासाला सुरुवात होत असते. ही परिस्थिती केवळ अमेरिकेची नाहीये, तीच परिस्थिती युरोपाची सुद्धा आहे. युरोपमध्ये तर युनायटेड किंगडम आणि फ्रान्स यांनी तर जाहीररित्या सांगितलेलं आहे की आम्हाला IMF चा बेलआउट लागेल. IMF चा बेलआउट का लागतो? पैसे IMF कडून का घ्यायचे तुम्हाला? कारण तुम्हाला माहितीये तुम्ही जे कर्ज रोखे काढणार ते विकत घ्यायला कोणी नाहीये. आणि म्हणून काल परवा जो मी व्हिडिओ केला की रशियाचे 300 बिलियन डॉलर जे युरोपमध्ये पडलेले आहेत ते द्यायला ते नाखुश आहेत. ते द्यायची पाळी आली, युद्ध थांबलं तर ते परत द्यावे लागतील, म्हणून युद्धही थांबवायचं नाही. सर्व बाजूनी आर्थिक चणचण कशी आहे बघा. या सगळ्यामधला एकच स्पॉट ज्याला म्हणतात ना वाळवंटामध्ये एकच असतो तो छोटा हिरवाईचा, तो म्हणजे भारत आहे आजच्या घडीला. कारण चीनचं सुद्धा आर्थिक संकट जे आहे ते मोठं आहे, ते दाखवत नसले तरी देखील रशियाची शक्ती ही कमी झालेली आहे प्रदीर्घ चाललेल्या युक्रेन युद्धामुळे. तेव्हा या सगळ्यामध्ये ही जी हिरवळ आहे, ओएसिस ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात, तिचं महत्व लक्षात घ्या मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा. लक्षात घ्या, अमेरिकेचं सोनं अशा प्रकारे अमेरिकेतून बाहेर नेलं जातं, ह्या गोष्टीचा जो सिग्निफिकन्स आहे तो सिग्निफिकन्स शब्दात सांगण्यासारखा नाही. त्याच्यातून धडा घेऊन लोकांनी आपले आपले निर्णय घ्यावेत. उद्या भले ट्रम्प म्हणतील की मी सोन्यावर आधारित डॉलर तयार करतो, परत सोन्याशी जोडतो, त्याच्यावर विश्वास कोणाचा नाही, कारण तुमच्याकडे फिजिकल गोल्ड आहे का नाही ह्याच्यावरच लोकांचा आज विश्वास नाही. असो, तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.